नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सगळ्यांना महावीर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज महावीर जयंती, आज शाळेला सुट्टी मुलांना, सगळे निवांत, सगळेच घरी आहेत. व्हिडिओमध्ये नको म्हणतात काही लोक यायला. झालं का जेवण सर्वांचं? सकाळपासून काही व्हिडिओ काढायला टाईमच नाही. सगळे घरी असले की लई कामं आणि सगळं त्यांचंच आवरून बसा, पोरांचं, त्यांच्या बापाचं, आंघोळ्या, खाणं पिणं. आता बघा, आत्ता चाललंय जेवण नाश्ता. पोरांचं झालं जेवण. मी पण सकाळी नुसते चहा आणि टोस्ट खाल्ली होती, भूक लागली. स्वयंपाक झाला, पोरं पण ट्युशनला जाऊन आले, नाश्ता आंघोळ वगैरे करून. आदित्य शुभ्रा खेळतात बाहेर, अनमोल पण नाश्ता करून बसलाय. गरम लय होते, गरम लय होते, उघडत बसलाय, व्हिडिओमध्ये येत नाही. माऊली व्हिडिओ चॅनलचं येड लागले शुभ्राला. बघा, जेवण करते, माऊली व्हिडिओ बघते. मग दुपारचं जेवण झालं, या जेवायला. चला, आज काय काय मिळते जेवणात बघूया. तुमचं तर झालंच असेल जेवण. या मग जेवायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. आवडल्यास सबस्क्राईब करा. या जेवणाचा बेत काय बघूया. आज बनवली दोडका आणि शेवग्याची शेंग मिक्स भाजी. चपाती दाजींना दिली होती, ते नको म्हणले, त्यांनी कमी केली, लय दिल्या म्हणले, मला पण नको आहे. मी तर भाकरीच घेतली, ज्वारीची भाकरी, मिरची तळली मोठी आणि कैरी. कसा वाटला आजचा बेत? केस धुतले, केस करायला सुद्धा टाईम नाही. पोरं घरी असले, त्यांचे पप्पा असे बँक हॉलिडे सुट्टी असेल ना, लय दिवस, पूर्ण दिवस ह्याच्यात जातो, पूर्ण दिवस कामातच जातो. आता जेवल्यावर केस करणार मी. आंघोळ तसे बांधून वरती वल्ले येतात आतमध्ये, सकाळी आंघोळ केलेली. दाजींना दाखवलं असतं ते नको म्हणतात, व्हिडिओमध्ये चिडतात मला. आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.